प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आदर्श कॉलेज विटा. नवीन शैक्षणिक धोरण 2020 नुसार BA, BCom, BSc, BCA व MA. Shivaji Vidyapeeth Kolhapur व AICTE मान्यताप्राप्त कोर्स. महाविद्यालयाचे वैशिष्ट्ये: स्वच्छ व सुंदर परिसर, नॅक A grade, अनुभवी मार्गदर्शक, प्रशस्त संगणक दालन, वायफाय कॅम्पस, डिजिटल क्लासरूम, प्रशस्त कॉम्प्युटर लॅब, तज्ज्ञांचे मार्गदर्शन, औद्योगिक सहली, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, बाहेरील विद्यार्थ्यांना विद्यार्थी वसतिगृहाची सोय, विद्यार्थ्यांना कला व क्रीडा स्पर्धामध्ये भाग घेण्याची संधी. नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
जोंधळखिंडी, तालुका खानापूर येथे लहान मुलांच्या भांडणाचा राग मनात धरून घरात घुसून मुलासह महिलेस मारहाण केल्याप्रकरणी तिघाविरोधात विटा पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. जोंधळखिंडी, तालुका खानापूर येथे लहान मुलांच्या भांडणाचा राग मनात धरून लता रामचंद्र देशमुख, वय 36 वर्ष, व्यवसाय लेडीज शॉपी, यांच्या घरात घुसून सत्यवान मारुती लोंढे, शीतल आनंदा लोंढे, अर्चना आनंद लोंढे यांनी मुलगा देवा यास मारहाण करू लागले. यावेळी लता देशमुख त्यास मारू नका असे समजावून सांगत असताना सत्यवान लोंढे यांनी लता देशमुख यांना मारहाण करून मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. तसेच लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यावेळी लता देशमुख यांची मुलगी खुशी व भाची स्नेहा या भांडण सोडवण्यास आले असता त्यांना देखील मारहाण व शिवीगाळ करून तुम्हाला सोडणार नाही अशी धमकी दिल्याची तक्रार लता देशमुख यांनी विटा पोलिसात दिली आहे. याउलट अर्चना आनंद लोंढे, वय 28 वर्ष, व्यवसाय शेती, राहणार जोंधळखिंडी, तालुका खानापूर यांच्या घराच्या समोर त्यांच्या दोन मुली श्वेता व गौरी व मुलगा आर्यन यांच्यासोबत घरात असताना आर्यन याचा क्रिकेट खेळताना बॉल देवा रामचंद्र देशमुख याला लागल्याचा राग मनात धरून लता देशमुख, देवा देशमुख, खुशी देशमुख व दिलीप फाळके, राहणार भूड यांनी अर्चना लोंढे यांच्या घरी येऊन त्यांना व दोन मुली व मुलगा यांना मारहाण करून तुम्ही मारा मांगाच्या बायका असे म्हणून जातीवाचक बोलून अपमानित केल्याची तक्रार विटा पोलिसात दिली आहे. Bureau report, 7 Star News, Vita.